मित्रांनो नमस्कार. गावरान उस्मानाबादी आठ शेळ्या आणि एक बोकड विक्रीसाठी आहे. किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा, गावरान उस्मानाबादी या आठ शेळ्या आणि एक बोकड असा हा पूर्ण लॉट आहे विक्रीसाठी. यातल्या काही शेळ्या दोन दात, काही सहा दात आणि काही आठ दात झालेल्या आहेत. सर्व शेळ्यांना दूध चालू आहे मित्रांनो. एक ते दीड लिटर दूध चालू आहे शेळ्यांना. पूर्ण बंदिस्त आहेत पूर्ण लॉट. आणि बोकड आहे चार दातावर, वजन अंदाजे पासष्ट किलो. गावरान आणि उस्मानाबादी पूर्ण बंदिस्त, आठ शेळ्या आणि एक बोकड असा हा पूर्ण लॉट आहे विक्रीसाठी पाटील गोट फार्ममध्ये. गाव रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे सत्तर तीस चोपन्न डबल झिरो अठ्ठावन्न. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि ऑफर आहे मित्रांनो, आठ शेळ्याचा पूर्ण लॉट घेतल्यास किंमत सांगितली आहे अकरा हजार रुपये पर नग, थोडंफार कमी जास्त होईल. आणि बोकडाची किंमत फोनवर सांगितली जाईल. तर नक्की संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास. आठ शेळ्या आणि एक बोकड आहे, गावरान उस्मानाबादी. धन्यवाद.